नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आणि हा व्हिडिओ काढण्याचा एक विषय म्हणजे आज अचानक अवकाळी पाऊस पडला आहे भांडूपमध्ये. तर आपण पाहू शकता हा व्हिडिओ. पाऊस देखील खूप जोरात पडलेला आहे. छोटासा का असो ना व्हिडिओ, पण शक्यता पाऊस पडण्यासारखा नव्हता, पण आज अचानक पाऊस पडला आहे. संध्याकाळी अंदाजे 4 नंतर पाऊस चालू झालेला आहे आणि पूर्ण जोरात आहे पाऊस. हे बघा, रस्त्यावरती पूर्ण पाणी वाहत आहे. पाऊस पडल्यामुळे आज रिक्षावाले देखील एका जागेवर उभे आहेत, पॅसेंजर देखील नाही, रस्त्यावर माणसं देखील कमी. आपण पाहू शकता अचानक पाऊस पडल्यामुळे लोकांची पळापळ झालेली आहे. अजून पाऊस पडत आहे जोरात, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि झाडांच्या फांद्या देखील तुटलेल्या आहेत. आणि मे महिन्यात चालू आहे, अजून पावसाचा काही नक्की नव्हता, पण मे महिन्यात पाऊस खूप लवकर पडला आहे. पहिल्याच दिवशी पाऊस पडलेला आहे, त्यामध्ये पहिल्याच दिवसाच्या पावसात झाडा कोसळ पडलेला आहे. हे पाहू शकता आपण, रस्त्यावर पाणी भरलेलं आहे आणि अर्धा पाय माझा पूर्ण पाण्यात गेलेला आहे. भरपूर पाऊस आहे. पहिल्याच दिवशी जर Mumbai त हे हाल आहे तर अजून तर पाऊस तर पडायचा बाकी आहे. हा? <laughs> हे पाहू शकता, चालण्यास खूप त्रास आहे पावसात. पहिल्याच दिवशी पाऊस पडलेला आहे हा. रस्त्यावर पूर्ण पाणी जाम झालेलं आहे.